तर मग तुम्ही विचार करा की वाढत्या टेम्परेचरमध्ये जर अशी सिच्युएशन असून आता जर एवढं temprature आहे तर मग वाढणाऱ्या टेम्परेचरमध्ये tomato कसा टिकवायचा? जे शेतकरी वाढणाऱ्या टेम्परेचरमध्ये tomato टिकू शकतील एप्रिल आणि मार्चमध्ये, त्यांनीच tomato लावावा. नमस्कार शेतकरी मित्रांनो, NextGen Farming या युट्यूब चॅनलवर मी अमोल काकडे तुमचं परत एकदा स्वागत करतो. आमचे tomato लागवड होऊन जवळ 10 दिवस झाले. या 10 दिवसामध्ये आम्ही काय काय कामं केले आणि पुढील 10 दिवसाचं नियोजनही या व्हिडिओमध्ये आपल्याला पाहायला भेटणार आहे. आणि मागच्या काही रीलमध्ये मी तुम्हाला टाकलं होतं की काही इक्विपमेंट मी शेतीसाठी आणले होते, त्याचा काय उपयोग आहे ते आपण चेक करणार आहे. आणि राहिला मेन विषय की काही शेतकऱ्यांनी कमेंट्स अजूनही येतात आणि शेतकरी म्हटलं कमेंट्स येणार की सर tomato लावा की नाही लावा, काय करावं पुढच्या येणाऱ्या दिवसामध्ये, तर त्याचं मी उत्तर तुम्हाला देणार आहे. तर ज्या शेतकऱ्यांनी कमेंट्स केले होते की सर पुढच्या म्हणजे येणाऱ्या एप्रिलमध्ये मार्चच्या लास्ट एंडमध्ये tomato लावा की न लावा, याचं उत्तर मी तुम्हाला आताच देतो. ते तुम्ही ठरवा की माझ्याकडं छोटीशी मी घड्याळ आणून शेतात बसवली होती. आताचे 4 वाजून 50 मिनिटं झाली, तुम्ही बघू शकता 4 वाजून 50 मिनिटं झाली. आज रविवार आहे, त्यामुळे निवांत व्हिडिओ करण्यासाठी बसलो मी शेतात येऊन. 4 वाजून 50 मिनिटांनाही आमच्या शेतामध्ये temprature बघा 33.7 डिग्री दाखवते. मोस्टली मी नदीकाठी, खाली नदीचं वातावरण आहे आणि हा जो भाग आहे वरती शेताचा तुम्हाला तो दिसेलच की एक खोलगट भाग आहे. खोलगट भाग असूनही 33 temprature, 29% ह्युमिडिटी आणि मॅक्झिमम temprature आजचं 40.30 डिग्री तपलंय. आमच्या विदर्भात या खोलगट भागामध्ये साईडला सागवन दिसत आहे, साईडला साग आहेत, त्याच्यानंतर इकडून तो छोटेसे बाग आहे, वरतून रोड, त्याच्यानंतर खाली खोलगट भागात शेत आलंय आणि साईडला ज्वारी वगैरे. एवढं असूनही बघा तुम्ही 33.7 आणि मॅक्झिमम 40.3 तपलंय. तर हा तर 16 मार्च आज. तर मग तुम्ही विचार करा की वाढत्या टेम्परेचरमध्ये जर अशी सिच्युएशन असून आता जर एवढं temprature आहे तर मग वाढणाऱ्या टेम्परेचरमध्ये tomato कसा टिकवायचा? जे शेतकरी वाढणाऱ्या टेम्परेचरमध्ये tomato टिकू शकतील एप्रिल आणि मार्चमध्ये, त्यांनीच tomato लावावा. हे मी पहिल्यापासूनही सांगितलं, माझ्या पहिल्या व्हिडिओमध्ये हेच निवेदन होतं बाजारभावाच्या की जो वाढणाऱ्या टेम्परेचरमध्ये आपला tomato टिकू शकेल तोच भाव करू शकेल. त्याच्यानंतर बघा मातीमध्ये मी मीटर लावला होता, soil moisture meter. 20.6 सध्याचं temprature आहे मातीमधलंही, बाहेर काढल्यानंतर हे झालंय. तर या टेम्परेचरमध्ये tomato लावताना थोडा विचारच करा की आपल्याला tomato लावावा की नाही लावावा, लावल्यानंतर काय काळजी घ्यायची, temprature कसं कंट्रोल करायचं याचा आपल्याला विचार करावा लागणार आहे. जे शेतकरी आता मार्च एंडमध्ये एप्रिलमध्ये लावत आहे त्यांनी मल्चिंगला जसं आता मल्चिंग हा आम्ही ओपन ठेवलाय काही ठिकाणी आणि 4 इंचीचे होल घेतलेत, असा मल्चिंग करावा. वरतून जर काही व्हिडिओ बघितले मी गिरो वगैरे लावताय तसंही तुम्ही करू शकता. एका शेतकऱ्यांना चुना लावावा की नाही हे विचारलं होतं. म्हणजे जेवढ्या प्रकारे आपण हिट थांबवू शकतो तेवढ्या प्रकारे तुम्ही हिट थांबवा, जेणेकरून तो tomato येईल. आता टेम्परेचरचा मोठा परिणाम आहे. टेम्परेचरमध्ये जर तुम्ही कंट्रोल करू शकले, लावताना जर मारा नसेल आणि साईडला काहीच नसेल तर तिथे tomato उशिरा सेट होणार नाही, हे लक्षात ठेवा. तर आपण वळूया आपल्या मेन व्हिडिओकडे की आतापर्यंत आम्ही काय केलं काय नाही केलं. आमच्या 2 ड्रिंचिंग झाल्या या 10 दिवसामध्ये. पहिल्या ड्रिंचिंगमध्ये आम्ही रेडोमिल गोल्ड घेतला, थायमेथोक्झाम घेतला, त्याच्यामध्ये ब्लॅक डायमंड घेतलंय पहिल्या ड्रिंचिंगमध्ये. आणि शक्यतो पहिल्या 2 ते 3 ड्रिंचिंग तुम्ही हाताने करा. हाताने केल्यानंतर काय होतं, रूट झोन डेव्हलप झालेला नसतो आणि त्यामुळे आपलं जे सोल्युशन असतं याचं आळवणीचं किंवा मल्चिंगचं ते डायरेक्टली रूट झोनमध्ये जाते tomato च्या आणि ते ॲब्झॉर्ब करायला सोपं जातं. आणि आळवणी करताना सकाळी त्याला पाणी देऊ नका. ज्या दिवशी तुम्हाला आळवणी करायची त्या दिवशी त्या tomato ला पाणी देऊ नका, ही काळजी घ्या. व्हिडिओ थोडा लांब होणार आहे, त्यामुळे लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि पूर्ण व्हिडिओ बघा. काय होतं, थोडासा व्हिडिओ लांब असल्यानंतर एक्सप्लेन चांगलं करता येतं शेतकऱ्यांना. त्याच्यानंतर आम्ही दुसरी ड्रिंचिंग केली होळीच्या दिवशी, त्याच्यामध्ये आम्ही रोको घेतला, त्याच्यानंतर व्हिगर 3 म्हणजे ह्युमिक ॲसिड घेतलंय आणि त्याच्यामध्ये आम्ही 19-19 घेतले. म्हणजे हे आमची 2 ड्रिंचिंग झाल्या. आता फवारणीमध्ये जर पहिला जो फवारा घेतला होता आम्ही, पहिला फवारा आम्ही फॉलिओ 25 ml प्रतिपंप, त्याच्यानंतर एक जर डोस जे जैविक येतं बायो 303 किंवा एक जर डोस येतात रोज शंकिडीसाठी, ते 25 ml घेतलं होतं. आणि त्याच्यामध्ये ब्लॅक डायमंड किंवा 98% पोटॅशियम ह्युमेट याचा आम्ही पहिला फवारा घेतला. त्याच्यानंतर जो मेन फवारा असतो 10व्या दिवशी घेण्याचा आपला benevia चा, तर 240 ml प्रति पंप, सॉरी प्रति एकर, 240 ml प्रति एकर आम्ही benevia चा फवारा काढला. म्हणजे जर सरासरी पाहिलं तर तुम्ही 60 ml प्रतिपंप टाका, जेणेकरून 240 ml चा तुमचा डोस पूर्ण गेला पाहिजे benevia चा. benevia चा डोस जाणं अत्यंत महत्त्वाचं आहे. जे शेतकरी पहिले सुरुवातीपासून benevia वापरताय 40, 45, 50, आता आम्ही 45 ml मारून पाहिलं तर त्याचा शेवटी जो डोस आहे 240 ml चा तो गेल्याशिवाय त्याचे रिझल्ट येत नाही. त्यामुळे 240 मध्ये तुम्ही benevia चा फवारणा घ्या. आता त्याच्यानंतर आता पुढच्या 10 दिवसाचं शेड्यूल काय करायचं आहे, त्याच्यामध्ये आपल्याला ड्रिपद्वारे आता थोडेसे रूट झोन डेव्हलप झाल्यानंतर आपल्याला ड्रिपद्वारे 19-19 3 किलो सोडायचं आहे त्याला 10व्या ते 12व्या दिवशी. त्याच्यानंतर तुमचं त्याच्यामध्ये पोटॅशियम ह्युमेट द्या 98% पहिल्या ड्रिंचिंगमध्ये.
त्याच्यानंतर जी दुसरी ड्रिंचिंग करायची तुम्हाला ती ट्रायकोडर्मा 1 किलो घ्या, त्याच्यामध्ये तुम्ही 1 पाव गूळ, त्याच्यानंतर थोडंसं ताक आणि पाणी टाकून त्याचं कल्चर करा आणि ते कल्चर गाळून 12व्या 15व्या दिवशी तुम्ही शेतामध्ये सोडा ट्रायकोडर्माचं. हे एक आपल्याला दुसरी ड्रीपमधून ड्रिंचिंग करायची. तिसरी 20व्या दिवशी आपल्याला ड्रिंचिंग करायची की तुम्ही एकतर 13-40-13 घ्या किंवा 12-61 घ्या. आपल्याला 19-19 कंटिन्यू करायचंच आहे, पण मधा थोडंसं डेव्हलपमेंट होण्यासाठी किंवा ब्रँचिंगला सुरुवात होण्यासाठी किंवा मजबूत होण्यासाठी 13-40-13 3 किलो आपल्याला जाणं आवश्यक आहे किंवा 12-61 जाणं आवश्यक आहे. दोन्हीपैकी एक तुम्ही घेऊ शकता, ते 3 13-40-13 किंवा 12-61 20व्या दिवशी. तर असं आपलं 20व्या दिवसापर्यंत शेड्यूल असणार आहे, तेवढी काळजी घ्या. आणि त्याच्यानंतर मॅग्नेशियम सल्फेट आपल्याला एकदा घालायचं आहे, ते 22व्या दिवशी तुम्ही 5 ते 10 किलो मॅग्नेशियम सल्फेट प्रति एकरी एकदा सोडा. म्हणजे दर 10 दिवसांना आपल्याला ही चिलेटेड मायक्रोन्युट्रिएंट किंवा या गोष्टी आपल्याला सोडायच्या आहे. त्याच्यानंतर सुरुवातीला थोडंसं कॅल्शियम बोरॉन आपल्यालाही जमिनीवर गेलं पाहिजे, तर 3 किलो कॅल्शियम आणि 100 ग्राम बोरॉनही आपल्याला ड्रिंचिंगमधून 25व्या दिवशी जाऊ द्यायचं आहे, जेणेकरून झाडांची वाढ वगैरे चांगली होईल, त्याची क्वालिटी व्यवस्थित राहील. तर अशा प्रकारे आपलं येणारं पुढचं शेड्यूल आहे आणि आतापर्यंतचं शेड्यूल आहे मी तुम्हाला सांगितलं की आम्ही काय काय केलं. आता अजून त्याच्यामध्ये एक घटक राहिला होता आपल्याला की वेलम प्राईम. ज्या शेतकऱ्यांकडे नेमॅटोडचा प्रादुर्भाव असतो त्यांना 10व्या ते 12व्या दिवशी वेलम प्राईम 500 ml प्रति एकर आपल्याला वेलम प्राईम सोडायचे. वेलम प्राईम 500 ml प्रति एकर सोडल्यानंतर ज्या शेतकऱ्यांना नेमॅटोडचा प्रादुर्भाव जाणवतो तो प्रादुर्भाव बऱ्यापैकी स्टॉप होईल किंवा नेमॅटोडचा परिणाम आपल्या शेतावर होणार नाही. आणि वेलम प्राईम 2 वेळा सोडायचा आहे, एक सुरुवातीला आपल्याला 10व्या ते 12व्या दिवशी आणि नंतर 3 महिन्यानंतर परत एकदा आपल्याला 500 ml प्रति एकरी वेलम प्राईम सोडायचा, जेणेकरून आपला पूर्ण रूट झोन हा सिक्युअर राहील. तर मेन राहिलं इन्स्टॉलेशन मध्ये, तर तुम्ही बघितलं की आता मागे पिवळे निळे trap लावले, त्याचा मी शॉर्ट व्हिडिओ टाकले होते आणि एक मोठा व्हिडिओ बनवून टाकला होता की पिवळे निळे सापळे कुठून मिळवायचे. आता त्याच्यानंतर 15व्या दिवशी आम्ही डेल्टा trap लावणार आहे टुटासाठी. तर डेल्टा trap आवश्यक आहे, जेणेकरून त्याच्यावर येणारे जे किडी सॉरी नागळी, डेल्टा trap आपल्याला नागळीसाठी लावायचा आहे, तर ते बऱ्यापैकी कंट्रोल होईल, आपलं लक्ष राहील. आणि डेल्टा trap मिळवण्यासाठी तुम्ही दिलेल्या खाली मी लिंक दिली व्हॉट्सअपला, व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन करा. आणि व्हॉट्सअप ग्रुपला बरंचसं शेड्यूल आता तरी व्हिडिओ लॉंग असल्यामुळं बऱ्यापैकी शेड्यूल पूर्ण दिवसाचं सांगता येत नाही, तर व्हॉट्सअपला तुमची सिच्युएशन पाहून डोस थोडे बदलले जातात, औषधांचे बदल केले जातात. जे माझे शेतकरी जोडले त्यांच्या आळवण्यामध्ये काही बदल करता येतात आपल्याला, त्यांचे झाडांचे फोटो आल्यानंतर कुणाला कलर रॉटचा हे झाला, कुणाला उष्णतेचा फटका बसलाय, तर काय होतं व्हॉट्सअपमध्ये तुम्ही फोटो शेअर केल्यानंतर ती माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवल्या जाते. आणि यदा कदाचित जर मी तुमच्याशी कॉन्टॅक्ट करू शकलो नाही तर माझ्या वडिलांशी तुम्ही ज्यांच्या भरोश्यावर सगळ्या गोष्टी चालतात, त्यांचा एक्सपिरियन्स माझ्या पाठीशी आहे, त्यांचा जो हात माझ्या डोक्यावर आहे, त्यांच्याशी तुम्ही संपर्क करू शकता. त्यांचा नंबर 9527845084, प्रभाकर काकडे आमच्या वडिलांचं नाव आहे, तुम्ही त्यांना कधीही फोन करू शकता. जरी त्यांनी फोन रिसीव्ह केला नाही ते तुम्हाला 100% वेळ मिळाल्यानंतर कॉल बॅक करतील आणि तुम्हाला मार्गदर्शन करतील.
तर अशा प्रकारे तुम्ही काळजी घ्या की व्हॉट्सअप ग्रुपला तुम्ही जॉईन करा आणि तिथं डेल्टा trap, water trap, त्याच्यानंतर लाईट trap, पिवळे निवळे सापळे या सगळ्यांची ऑर्डर तुम्ही ते माझ्या मित्राला देऊ शकता प्रत्येक येवलेला. असं नाही की त्या प्रत्येक येवलेची ॲडव्हर्टाईज चालू आहे, पण मी त्याच्याकडून मटेरियल वापरतोय, चांगल्या क्वालिटीचं मटेरियल देतो आणि अफोर्डेबल रेटमध्ये मटेरियल प्रोव्हाइड करतोय. त्यामुळे मग कसं असतं की मला माहीत झाल्यामुळे मी पहिला सुरुवातीला माहीत नव्हतं, बरेचसे दुकाने फिरलो आम्ही. मग एकदा कॉन्टॅक्ट झाल्यानंतर काय होतं, रिलेशन बिल्ड होतात आणि आपल्याला एक विश्वास असतो. त्याच्यानंतर आता राहिला आपण इक्विपमेंटवर, याच्यामध्ये बघा all in one moisture meter लावलाय. तर हा काय करतो, आपल्या जमिनीचा pH, light किती आहे आणि जमीन ओली किती हे आपल्याला समजतं. म्हणजे आपल्या tomato पिकाला पाणी किती द्यायचं हे तुम्ही ठरवू शकता. याच्यामध्ये हे ओलावा किती आहे, मध्ये केल्यानंतर लाईट किती आहे, सूर्यप्रकाश किती आहे आणि इकडे pH किती आहे. तर असं छोटंसं मीटर तुम्ही शेतामध्ये इन्स्टॉल करू शकता. एवढी काही त्याची कॉस्ट नाही आहे, याचा बराचसा फायदा होतो. पाणी जास्त जर झालं तर आपल्याला कळतं की अरे साला आपल्या जमिनीमध्ये पाणी जास्त झालंय, pH आपल्याला कळून जातो. हा pH meter आहे. जेव्हा आपल्याला सोल्युशन तयार करायचं असतं, फवारणी करायची असते, त्याचा pH जर जास्त झाला तर परिणाम होतो, फवारणी चांगली बसत नाही. त्याच्यानंतर आपल्याला जे आळवणी करायची असते त्याचा pH जर हाय झाला तर ते झाड घेऊ शकत नाही. त्यामुळे आपलं सोल्युशन तयार झाल्यानंतर त्याचा आपण pH मोजून तो बॅलन्स करायचा. हा pHचा आपल्याला बऱ्यापैकी फायदा असतो. आणि ज्यांच्या घरात RO आहे त्यांच्याकडे tds meter 100% असणार आहे, आणि जर नसेल तर तुम्ही tds meter विकत घेऊ शकता. सेम जसा pH कारणीभूत ठरतो आपल्या झाडाच्या वाढीसाठी, तसा सेम TDS आपल्याला कारणीभूत ठरतो. तुमचा 1200 पेक्षा जर जास्त TDS असेल तर ते पाणी शेतात द्यायलाच चालत नाही. सरासरी त्याची रेंज पाहिजे आपल्याला 300 ते 800 ppm जर आपला असेल TDS तर ते आपलं फवारणी सॉरी शेताला पाणी जे असतं ते योग्य असतं, देण्यायोग्य. त्याच्यानंतर जे आपल्याला फवारणी करायचं असतं त्याचा TDS हे आपल्याला त्याच लेवलमध्ये मेंटेन ठेवायचा आहे. अति हाय TDS झाल्यानंतर ती फवारणी किंवा ते आपलं ड्रिंचिंग त्याचा जमिनीला काही फायदा होत नाही. त्यामुळे एक छोटंसं pH meter तुम्ही असू द्या. त्याच्यानंतर जो सुरुवातीलाच मी दाखवलं होतं की temprature बद्दल, तर हे काही जास्त एवढी महाग वस्तू नाही, हे असू द्या. ही वन टाइम कॉस्ट असते शेतीसाठी. आणि आता सगळ्यात मेन तुम्हाला छोटंसं दाखवलं तुम्ही टेम्परेचरचं, सॉइल temprature. तर सॉइल टेम्परेचरचं ही हे सेन्सर, हे सगळं तीन वस्तू तर एकत्र मिळतात कॉम्बिनेशनमध्ये. सगळं जर पकडलं तर 1000, 1200 किंवा 1500 पर्यंत वस्तू येऊन जातील. तर सॉइल temprature काय करतं आपल्याला, 18 ते 30 डिग्री जर soil temprature असेल तरच आपल्या मुळांचं म्हणजे झाडाची वाढ चांगली होते. आणि 20 ते 25 डिग्री जर असेल मॅक्झिमम चांगलं, soil temprature, तर आपल्या मुळांची वाढ चांगली होऊ शकते. ही एक काळजी घ्या. आणि त्याच्यानंतर बरेचसे शेतकरी मायक्रोस्कोप वापरत नाही, सूक्ष्मदर्शी ज्याला म्हणतात ती आपण वापरू शकत नाही. पण एक छोटीशी सूक्ष्मदर्शी 8 ते 10 वर्ष झाले आम्ही वापरतोय. तिचा कलरवरूनच तुम्हाला कळायला असेल की खूप घाण झालंय. याचा जो फायदा होतो, तर याचा फायदा काय होतो की जी किडी आपल्याला डोळ्यानं दिसत नाही किंवा डोळ्यानं दिसतात ओळखू येत नाही, जसे तुमचे मावा, तुडतुडे, फुलकिडे, याला आपण मोबाईलला लावून त्या पानावर जरी ठेवलं आपण तर आपल्याला क्लिअर दिसतंय. आता मी तुम्हाला सीनमध्ये दाखवतो की मी जी नागाळी आली होती आमच्या याच्यावर, त्याचा मी तुम्हाला दाखव. बघा ते कसं खाल्लंय नागाळीनं, पूर्ण क्लिअर आपल्याला त्या झाडाच्या शिरा शिरा दिसतंय आपल्याला की अशा प्रकारे त्यांना खाऊन जे फोटोसिंथेसिस साठी कारणीभूत घटक असतात, हिरवेपणा, पिगमेंट, ते पूर्ण खाऊन टाकले. त्याच्यानंतर जे आपले स्टिकी trap होते लावलेले, याच्यावरही मी यांना झूम करून पाहिलं तर हिरवे तुडतुडे, त्याच्यानंतर जे बग असतात किंवा जे काळे किडे येतात कुरतडून खाणारे, जे छोटेसे पिल्ले दिसते आता तुम्हाला स्क्रीनमध्ये, पण हे आपल्या झाडाला नंतर मोठे झाल्यानंतर तोडून खातात, कुरतडून खातात, तेही आपल्याला ओळखायला येतात. त्याच्यानंतर पांढऱ्या माशीचा, माव्याचा, थ्रिप्स जर ओळखू येत नाही लवकर, लाल कोळी डोळ्यांना लवकर ओळखू येत नाही, तर तुम्ही असं हे छोटंसं मोबाईलला जर अटॅच केलं, हे कॅमेराला असं अटॅच होतं. आता कॅमेरा माझ्या समोर रेकॉर्डिंगला आहे, तरी आता समजा तुम्हाला इथं दाखवतो, हा असाच मोबाईल आहे आपला, हे अशा प्रकारे कॅमेरावर याला अटॅच करायचं आणि कॅमेरा ऑन करायचं आणि झूम करून आपल्याला ते बघायचं. तर हे एक असं छोटंसं डिव्हाइसही तुम्ही घेऊ शकता, गरज पडली तर घ्या, नेसेसरी नाही, पण जर असेल अशा वस्तू तर आपल्याला शेती करणं सोपं जातं. तर आजचा व्हिडिओ बऱ्यापैकी लांब झाला असेल, जवळपास 14-15 मिनिटाचाही व्हिडिओ होऊ शकतो, पण व्हिडिओ कामाचा होता त्यामुळे एवढा तो लांब झालाय. पाण्याचं नियोजनही महत्वाचं होतं, ते मी तुम्हाला सांगितलं की पहिले 10 दिवस 25 ते 30 मिनिटं शेताला पाणी द्या. नंतर हळूहळू 5-5 5-5 मिनिट आपल्याला दिवसा परत किंवा 3-3 मिनिट वाढवत गेले तरी चालतात, 45-60 मिनिटापर्यंत जेव्हा आपला एक महिना होईल आणि फळांच्या अवस्थेत तर ते पुढचं आपलं नियोजन घेऊनच येऊ. त्यामुळे अजूनही तुमचे काही प्रॉब्लेम असतील तर तुम्ही व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन करा, तिथं तुमच्या कमेंट्स सांगा, कमेंट्समध्ये तुम्ही मेसेज करू शकता, लिंक दिलेली त्यालाही जॉईन करा. आणि अजून त्याच्यानंतर संप्रेरक जे असतात ऑक्झिन, सायटोकायनिन, ते कसे वापरायचे याचा व्हिडिओ घेऊन येणार आहे. पुढच्या 21 ते 40 दिवसाचं नियोजन काय करायचं tomato मध्ये, त्याच्यानंतर काही अडचणी काय असतात की आता मी तुम्हाला 2 फवारण्या सांगितल्या, येणारी एखादी तिसरी फवारणी आपल्याला नागाळीसाठी करू आपण घेऊ शकतो. राहिली benevia ची फवारणी, ही पहिल्या 10व्या आणि 20व्या दिवशी करावी लागते. सेम 240 ml 20व्या दिवशी benevia फवारायचं. ही सर्व काळजी तुम्ही घेत चला आणि tomato पिकामध्ये सुधारणा घडवताना. तर मंडळी, व्हिडिओ कसा आवडला हे नक्की कमेंट्समध्ये सांगा. चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि इतर शेतकऱ्यांनाही माहिती मिळेल त्यासाठी नक्की तुम्ही लिंक कॉपी करून त्यांनाही टाका. चालेल, धन्यवाद.